मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आपला मागचा ब्लॉग होता हातखंबा ते संगमेश्वर, त्याच्यात आपण अर्धा पार्ट घेतलेला, तो झाला भाग 1. आता हा पुढचा भाग आहे, भाग 2. तर बघू शकताय इथे दोन्ही रस्त्याचं काम झालेलं आहे. बघू शकता दोन्ही रस्त्याचं काम झालेलं आहे, फक्त काही काही ठिकाणी चालू करायचं बाकी आहे. तर इथे थोडंसं डायव्हर्शन आलेलं आहे, इथे काम बाकी आहे, रफ काम झालेलं आहे, फायनल RCC काम बाकी आहे. बघू शकताय रफ काम झालेलं आहे, RCC काम बाकी आहे. आता इथे कटिंगचं काम चालू आहे, मशिनरी लागलेले आहेत. पोखलन लागलेले आहे ब्रेकर लावून, ब्रेकिंगचं काम चालू आहे. इथे एक लेन झालेली आहे, दुसऱ्या लेनचं काम चालू आहे, कटिंगचं काम चालू आहे. इथे दोन्ही लेन झालेले आहेत. मधल्या डिवायडरचं काम थोडंसं बाकी आहे. इथल्या इथून दोन्ही लेनचं आता इथे पण काम चालू आहे. इथे एक लेन झालेली आहे, दुसरे लेन रफ काम झालेलं आहे, कॉन्क्रिटिंगचं काम बाकी आहे.
इकडे आता ब्रिजचं काम चालू आहे. बघू शकता, काम चालू आहे ब्रिजचं, बघू शकताय. मेन ब्रिजचं काम आहे ते झालेलं आहे. आता साईडचा वॉल कंपाऊंड मारून भरणी करण्याचं काम चालू होणार आहे. मध्ये मध्ये अशी कामं चालू असल्यामुळे थोडं रस्त्याला वेळ लागतो जायला. आता इथे दोन्ही लेन झालेले आहेत, फक्त इकडची लेन कंप्लीट आहे, बाजूच्या लेनचं कॉन्क्रिटीचं काम बाकी आहे. तर बघू शकताय सुंदर नजारा कोकणातला, सुंदर असं व्ह्यू. तर पावसाळ्यात पण आपण एक ब्लॉग करणार आहे इकडचा, तोपर्यंत रस्ता झाला पाहिजे. खाली नदी, सुंदर अशी नदी. तर बघू शकता इथे पण कटिंगचं काम चालू आहे, कटिंगचं काम चालू आहे, मशिनरी लागलेले आहेत. आता इथे रस्ता झालेला आहे कॉन्क्रीटचा. धूळ उडू नये म्हणून पाणी मारलेलं आहे रस्त्यावर. याच्यावर कोणी बाईकवाला पडला नाही म्हणजे कमावलं. तर इथे पण काम बाकी आहे, इकडे काहीच काम झालेलं नाही आहे. तर बघू शकता इथे आता एक लेन झालेली आहे, दुसऱ्या लेनचं काम चालू आहे. ट्रक बघू शकता किती उभे आहेत. तर बघू शकता इथे दोन्ही लेन चालू झालेले आहेत. इथे पुन्हा काम चालू आहे.
कटिंगचं काम चालू आहे, झालेलं आहे, कटिंग करून झालेलं आहे, लेवलिंग पण झालेली आहे. आता पुढचं फायनल काम बाकी आहे, रफिंग आणि कॉन्क्रीटचं खडी विडी टाकायला लावलेली आहे. बघू शकताय, एक लेन झालेली आहे. इथेही बघू शकताय, इथेही काम चालू आहे. एक लेन झालेली आहे, बाकीच्या लेनचं काम चालू आहे. कटिंग वगैरे करून झालेलं आहे, लेवलिंगचं काम चालू आहे. बघू शकताय, ब्रेकर मशीन लागलेले आहे, ब्रेकर लावून कटिंगचं काम चालू आहे. बघू शकताय, ब्रेकरनं कटिंगचं काम चालू आहे. आता इथे एक लेन झालेली आहे, दुसऱ्या लेनचं काम बाकी आहे, बाजूच्या लेनचं काम बाकी आहे. समोर बघू शकता व्ह्यू, सुंदर असा व्ह्यू. कोकणातली मजाच वेगळी आहे. इथे बघू शकताय, डोंगर पोखरून रस्ता बनवण्याचं काम चालू केलेलं आहे. तर आता इथे एका ब्रिजचं काम बाकी आहे. ब्रिजचं काम झालेलं आहे, फक्त थोडंसं साईडचं काम बाकी आहे. बाजूच्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण बाकी आहे. इकडचा रस्ता झालेला आहे. काम तर चांगल्यापैकी चाललं आहे. बघू शकता बाजूला सुंदर असा नजारा आणि बाजूचं रफ काम झालेलं आहे, मेन कॉन्क्रिटिंगचं काम बाकी आहे. एक लेन झालेले आहे. बघू शकता इथे आता रफ काम चालू झालेलं आहे. इथेही रफ काम झालेलं आहे, मातीचं लेवलिंग वगैरे झालेलं आहे. रफ काम करून कॉन्क्रिटीकरण करण्याचं बाकी आहे. एक रस्ता तयार आहे. तर बऱ्यापैकी काम चालू आहे, गेल्या वर्षीपेक्षा बऱ्यापैकी काम चालू आहे. तर इथे काम बाकी आहे. इथे काही काम झालेलं नाही आहे.
इथे काहीच काम नाही आहे, इथे काम पूर्ण बाकी आहे. इथेही काहीच काम नाही आहे, इथे पण काम बाकी आहे. तर मला वाटतं आपण आता संगमेश्वरला पोचलेलो आहोत. मित्रांनो, तर आपण संगमेश्वरला पोहोचलेलो आहोत. लांजा ते संगमेश्वर आपण खूप व्हिडिओ केले आहेत, कारण इथेच भरपूर जास्त काम चालू आहे. कारण गोव्यावरनं लांजापर्यंत रोड तर एकदम झालेला आहे, 2-3 फक्त ब्रिजचं काम चालू आहे. पण लांजा टू संगमेश्वर इथे भरपूर काम बाकी आहे आणि बरंच काम झालेलं आहे गेल्या वर्षाप्रमाणापेक्षा. आता इथे ब्रिजचं पण काम चालू आहे.